श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. कार्यारंभी तुझे स्मरण करितात साधू संतजन, म्हणून तुझे नमन असे. मी असे एकती पामर, तू कृपेचा असता सागर, आहे मला तुझाच आधार. करीतो धाडस कवनाचे, रेड्यामुखी वेद वदविले, तुकयाचे अभंग तारिले, असे का मौनव्रत धरिले, कवित्व रचितो तुझे तुझे बा. मी असता अजान बालक, तूच सर्वांचा आहे पालक, या विश्वाचा तूच चालक, वंदितो प्रथम तुला. आता नमितो ग्रामदेवता, साक्षात अंजनीच्या सुता, धावून येई तू त्वरिता, देई बल ग्रंथ रचन्या. तू गावाबाहेर राहासी, गावाचे संरक्षण करीसी, म्हणून तुझे जन नमिती, तत्पर अससी तू. संकट समयी धावून येसी, म्हणून संकट विमोचन होसी. तू असता भीती कायसी, त्वरित ये कवित्वाशी रचन्या. आता एक मागणे तुझसी, आशीर्वाद द्यावा मजसी, हे जाणूनी आज मानसी, सुरुवात केली कवित्वासी. बहुत दिवसाची ही आस, तुझ्या स्तुतीचा निज ध्यास, भीतीची होई जरासे आभास, म्हणून मन धजेना. आता मनी मी निश्चय केला, समर्थाच्या सत्यकवनाला, मग उणे ते काय मजला, तू पाठीसी आहे म्हणून. मज हाती तू लेखणी दिली, ती प्रत्यक्ष नैनी पाहिली, श्री गणेशा सतीच वाहिली, मन माझे धजावले. स्त्रोते आता व्हावे सावधान, चित्ती असू द्यावे समाधान, ग्रंथाकडे ठेवा अवधान, सत्य तेच वदितो मी. औरंगाबाद जिल्ह्याचे भूषण, सिल्लोड तालुक्याची शान, देऊळघाट जहागिराचे ग्राम प्रसिद्ध असे धोत्रा. जी बुलढाण्याची पेठ थोर, देऊळघाटची जहागीर, सल्लामुल्ला भूपती उदार, धोत्र्याचा जहागीरदार असे. दक्षिणेस वाहे जुई सरासर, उत्तरेस तावजीबाचे डोंगर, पश्चिमेस गोसावी मढी थोर, पूर्वेस वीर राजपूत, जुई सरिताच्या तीरावर दाट वटवृक्षाची भर, जो विलोभनीय परिसर, गावाची शोभा वाढती, वटवृक्षाची गर्दी भारी, गोड वाहे सरितेचे वारी, जेथे पक्षी विश्रांती करी मध्यान्ह समयी. 300-400 शतकाभितरी ब्राह्मण वसतीस जुईतिरी. मध्यान्ह स्नान काशीपुरी, पुन्हा परती धोत्रे ग्रामी, कटिवस्त्र धवल जरी, स्नानानंतर फेकी दिगंतरी, द्विजे चाले त्यांच्या अंतरी, जयाचे नाव काशीनाथ.
धवल वस्त्राशी म्हणती धोत्र, ज्यामुळे गावाचे नाव धोत्र. मुखी रामनामाचे स्तोत्र, नित्य नियम जयाचा. बरीच वर्ष नियम केला, गंगाई पावली तयाला. काय मागणे मग मजला, प्रसन्न झाली गंगा. द्विज बोले मी थकलो पायी, तुझ्या स्नानास येणे नाही. झटकन यावे लवलाही, तुझ्या भेटीची आस लागे. काशीनाथ म्हणे गंगाईस, तू असता चिंता कायसी. कसा येऊ मी तुझ्या स्नानाशी, तू समीप माझ्या असणे. गंगाई वदे सुरवराशी, भेटी तुझ ग्राम सुरंगलीशी. स्नानाई तेथे अहर्निशी, प्रसन्न झाले तुझ. द्विज म्हणे कसे मणी घ्यावे, तूच गंगा म्हणून संबोधावे. मज काही खून गाठ द्यावी, भेटीला तुझ सुरंगलीला. गंगाई म्हणे ब्राह्मणासी, झाले प्रसन्न तुझ्या भक्तीसी. तुझ भेटेल उदया चलासी, सुरंगलीस गंगा म्हणूनी. जेथे आहे महादेव मंदिर, ज्याशी म्हणती काशी विश्वेश्वर. तू येथे दर्शनादिनांतर, प्रत्यक्ष भेटीन मी. काशीनाथ द्विज आनंदला, आई भेटेन उद्या मजला. पूर्वाचली भानू प्रगटला, सुरंगली प्रातला काशीनाथ. दिनकर मध्यान्नी आला, काशीनाथ स्नाना चालला. प्रत्यक्ष गंगा भेटली त्याला, मनीची इच्छा पूर्ण झाली. काशीनाथाच्या धोत्रा गावावरुनी, गावास म्हणती धोत्रा म्हणती जाण. येथील अनेक संतजन, एका कथन तयांचे. पश्चिमेस गोसाव्याची मढी, समाधिस्थ आहे सात गडी. शेतात पान तांड्याची अडी, मोठा मळा म्हणती जास. या मळ्यात शेतकरी बारी, पान तांडे लावतात सारी. इतरत्र पेरतात ज्वारी, हलक्या शेतातील माती. पाटील पाठवी दैनंदिनी, पेटाऱ्याने नागविली पान. गाव कामठ्यास पाचारून, जागीरदारास पाठवी. येथे म्हणती वस्ती गोसाव्याची, गर्दी असे भजन पूजनाची. गोसावी संत सात जनांची, चौबाजू आहे समाधी. चार दिशेस सहा जणांमध्य भागी एक राहुनी. इति तयांचा गुरु गुरु दिसुनी, ज्याचे स्थान मध्यभागी. उत्तरेस जी भव्य टेकडी, जो संत तावजी बुवागडी. रोज वाही मोळी लाकडी, हाच त्यांचा उद्योग. जो कोळी समाजात जन्मला, सतत जपे रामनामाला. टेकडीवर असे वास्तव्याला, तावजी बुवा टेकडी म्हणती. मग वंदन मनुबाईशी, तू मनीची इच्छा पुरविशी. मंदिर गावच्या उत्तरेसी, काहीचे कुलदैवत जे. विजयादशमीच्या दिवसी, लोक येतात दर्शनासी. वर्दळ असे जी येथे अहर्निशी. मंदिरी मनुबाईच्या. आता जाऊ बहिरोबाकडे, जो लक्ष देई चौकडे. <clears throat> गावाला संरक्षणाचे कडे शिवना रस्त्यावर जो, मग नमन मळूबाईसी जिची आठवण आषाढ मासी महामारी निवारण्यासी वार्षिक स्मरण जीवा अंजियेचे. जेथे कुणी भक्त शेंडी देती, कुणी तळीव बोने वाहती, दही भात नैवेद्य दावती, महामारी येऊ नये म्हणून. हे गाव सुखी आणि संपन्न, जयांना अन्नपूर्णा प्रसन्न, विचार नसे भिन्न भिन्न. धोत्रा ग्राम जे जुई नदीचे धवल नीर, बसती वृक्षाखाली नारी नर, मध्यान्ही गाव जमे सदर, थंड छाया म्हणून येथेच गुरे विश्रांती घेती, गुराखी दुपारी जेवण करती, उन्हाळ मुले खेळ खेळती, थंड सावली म्हणून. राजपूत वस्ती गडीवर जे जाधव वंशजाचे वीर, उपजीविका त्यांची शेतीवर, ज्वारीचे मुख्य पीक असे, कुणी पेरती आळसपुरी, कुणी हिरवीगार बाजरी, व्यवहार वडोद बाजारी सोमवारी भरे जो. श्री सिद्धेश्वर लीलामृत लोकानुभव भक्तिग्रंथ यशोदासुत विरचित. इति प्रथमोध्याय समाप्त समाप्त.